महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेनिमित्त शहराला लावण्यात आलेल्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचे पोस्टर फाडण्यात आले असून काही पोस्टरवर अक्षरशः गुटखा खाऊन थुंकण्यात आलं असल्याची घटना घडली आहे. आपण पाहत असलेली ही दृश्य महानगरपालिकेसमोरील मुकुंदनगर रस्त्यावरील आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पोस्टर फाडण्यात आलेत. काही समाजकंटकांनी रात्रीच्या वेळेस हे कृत्य केलं असल्याचं सांगण्यात येत आहे. आज सकाळच्या वेळेत हा प्रकार निदर्शनास आला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र जमले होते. खोडसाळ प्रवृत्तीच्या लोकांनी जाणीवपूर्वक हे घाणेरडं कृत्य करून हा सर्व प्रकार द्वेषापोटी केला जात असल्याची प्रतिक्रिया यावेळी उपस्थित महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं व्यक्त करण्यात आली आहे.
आज आपल्या अहिल्यानगरमध्ये चालू असलेल्या महाराष्ट्र केसरीच्या स्वागताचे फलक संपूर्ण अहिल्यानगर शहरामध्ये, संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आज आपल्या संग्राम भाईंच्या माध्यमातून कुस्तीचे स्वागताचे फलक हे सर्वत्र लावलेले असताना आज काही जिहादी वृत्ती ज्यांना भगव्याची अडचण झाल्यासारखे दिसून येतंय, ज्यांच्या पार्श्वमध्ये काही दम नाही राहिला, ते हे घाणेरडे कृत्य जे रस्त्यावर जाऊन थुकणे असन, बोर्डवर फाडणं असन, हे जे असे काही घाणेरडे प्रकार काही ज्या वृत्तीकडून करत असतील तर त्यांना आम्ही सर्व संग्राम भाईंचे कार्यकर्ते व सर्व आम्ही हिंदूप्रेमी एक सांगू इच्छितो, जे काय करायचं असेल ते समोर येऊन करा. असे घाणेरडे प्रकार या नगर शहरामध्ये, अहिल्यानगरमध्ये कदापि आम्ही सहन करून घेणार नाही.
आज अहिल्यानगर शहरामध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा चालू आहे. या कुस्ती स्पर्धेसाठी या जिल्ह्याच्या भूषण म्हणून, या जिल्ह्याला भूषण म्हणून अशा एवढ्या मोठ्या कुस्ती स्पर्धा चालू आहे. यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत. त्यांच्या स्वागताचे या ठिकाणी बोर्ड लावले आहेत. या बोर्डला बॅकग्राऊंडमध्ये भगवा कलर लावलेला आहे. या भगव्याचा अपमान असेल, काही जिहादी वृत्तींकडून हा अपमान केला जातोय, काही ठिकाणी थुंकल्या जात आहे, काही ठिकाणी फाडल्या जात आहे. पण मला यांना एकच सांगायचंय, तुम्हाला या भगव्याचा जर एवढा तिरस्कार असेल किंवा या महायुतीचा एवढा राग असेल तर त्यांनी या समोरासमोरून हे कृत्य करावं.